राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सुनेत्रा पवारांना उमेदवारी देण्यावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. आज पक्षाच्या वतीनं राज्यसभेच्या उमेदवाराचा नावाची घोषणा करण्यात येणार आहे. राज्यभरातील उमेदवारांचं अजित पवार यांना सुनेत्रा पवार यांना खासदार करा यासाठी पत्र देण्यात आलेलं आहे. तर सुनील तटकरे आज उमेदवाराची दुपारी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून घोषणा करणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर यावेळी अत्यंत महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, तर सुनेत्रा पवारांना राज्यसभेची उमेदवारी देण्याची शक्यता यावेळी सूत्रांनी वर्तवलेली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं ही उमेदवारी देण्यात येणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्यासोबत लाईव्ह जोडले गेले आहेत. सागर, अतिशय महत्त्वाची बातमी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सुनेत्रा पवारांना उमेदवारी देण्यावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता यावेळी सूत्रांनी वर्तवलेली आहे. काय खरी बातमी आहे?
किरण, आज राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तटकरे यांची प्रेस होत आहे. या प्रेसमध्ये कदाचित याबाबतची घोषणा होईल असं सांगितलं जातं. सुनेत्रा पवार यांचं नाव जवळपास निश्चित करण्याची तयारी राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांनी घेतल्याचं समजतंय. अर्थात सुनेत्रा पवारांच्या नावाला सुद्धा पक्षामध्ये अंतर्गत काही विरोध आहे, कारण की एकाच वेळी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार आहेत, उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत आणि परत सुनेत्रा पवार यांना लोकसभा तिकीट दिलं होतं, तिथे दीड लाखाच्या आसपास फरकाने पराभव आणि परत त्यांना लगेच संधी देणं म्हणजे इतर नेत्यांवर अन्याय होण्यासारखी शक्यता आहे, असं काही मत नेत्यांचं आहे. पण तुर्तास तरी राष्ट्रवादीतल्या काही नेत्यांकडनं जी माहिती उपलब्ध होती त्यानुसार सुनेत्रा पवार यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. छगन भुजबळ असतील, बाबा सिद्दीकी असतील, आनंद परांजपे असतील, असे अनेक नेते जे राज्यसभेसाठी इच्छुक होते त्यांची नावं अद्यापही फक्त चर्चेत म्हणूनच ठेवली जातील आणि सुनेत्रा पवार यांच्या नावावर शिक्कामोर्तब होत आहे का हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. तुर्तास जी सूत्रांची माहिती मिळते त्यानुसार सुनेत्रा पवार यांचं नाव जवळपास निश्चित झाल्याचं समजतंय.
अगदी सागर, जर आपण पाहिलं तर काटेवाडीमध्ये म्हणजेच अजित पवारांचं जे गाव आहे तिथून कार्यकर्त्यांनी सह्या घेत म्हणजे सुनेत्रा पवारांना राज्यसभेवर घेण्याची विनंती करत सह्या घेऊन ते पत्र अजित पवारांना देखील सोपवलं होतं. या संदर्भात काय अधिकची माहिती आहे? या संदर्भात कार्यकर्त्यांकडे लक्ष देऊन हा निर्णय घेण्यात आलेला आहे का, असं काही माहिती मिळतेय का?
वास्तविकतेत आपणास माहीत आहे की पार्थ पवार हे देखील राज्यसभेला जाण्याचे इच्छुक होते, पण मागील वेळेस प्रफुल्ल पटेल यांनाच परत एकदा संधी देण्यात आली आणि त्यांच्याच रिक्त झालेल्या जुन्या दोन हजार तेवीस बावीसच्या दोन वीस जून दहा जून दोन हजार बावीसची जी जा रिक्त झालेली जागा आहे त्याच्यावर आता ही निवडणूक लागलेली आहे. इथे पहिल्यापासूनच पार्थ पवार यांचा स्वतःला तिथे जाण्याची इच्छा वारंवार त्यांनी पार्टीसमोर नेत्यांसमोर व्यक्त केली होती. पण बारामतीमधल्या स्थानिक पदाधिकारी असतील, पुणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने देखील या संदर्भामध्ये मागणी केली आणि पत्राद्वारे ते खुल्या पद्धतीने सांगण्यात आलं. या सगळ्या पार्श्वभूमीवर सुनेत्रा पवार यांनाच देऊन राष्ट्रवादीच्या नेत्यांना एक संकेत द्यायचे आहेत की बाबा भलेही राष्ट्रवादीचे सु सुप्रिया सुळे यांना यांनी विजय तिथे मिळवला असला तरी कुठे ना कुठेतरी सुनेत्रा पवार यांच्या पाठीशी देखील राष्ट्रवादी आहे आणि राष्ट्रवादी पुणे जिल्ह्यामध्ये बारामती पश्चिम महाराष्ट्रामध्ये परत एकदा नव्यानं जोमाने उभा राहण्याचा प्रयत्न करेल अशा स्वरूपाचे संकेत आहेत. वास्तविक या मागे आपल्या नेत्याची भूमिका अनुकूल घेण्याच्या दृष्टिकोनातनं काही जणांनी ही मागणी केलेली आहे, पण याचे निगेटिव्ह पडसादसुद्धा पक्षामध्ये आहेत हे समजून घ्यावं लागणार आहे. पण हे हे सर्व सत्य ज्यावेळेस समोर येईल की मुळात घोषणा आज होईल असं दिसतं, अशा स्वरूपाची घोषणा झाल्यावर इतर नेते जे इच्छुक होते त्यांची मतं काय येत आहेत, ते उघड पद्धतीने नाराजी व्यक्त करतायत का हे पाहणं औत्सुक्याचं राहील.
नक्कीच सागर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.